येवला शहरातील येवला नगरपालिका मालकीच्या तीन हजार आठशे सात या जागेमध्ये बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलमध्ये विस्थापितांना एकूण गाळ्यांच्या पन्नास टक्के आरक्षित करून द्या अशी मागणी सोमवार दिनांक सात जुलै रोजी येवले नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांच्याकडे भारतीय जनता पार्टी शिवसेना व विस्थापित गाळेधारकांनी निवेदनाद्वारे केली. येवला नगर परिषद मालकीच्या तीन हजार आठशे सात या जागेमध्ये येवला शहरातील व्यावसायिकांना सुमारे चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वी तात्पुरत्या स्वरूपात व्यवसाय करण्यासाठी भाडेतत्वावर जागा दिल्या होत्या. परंतु त्या ठिकाणी त्या व्यावसायिकांनी पक्क्या स्वरूपाचे बांधकाम केल्याने माननीय उच्च न्यायालय मुंबई जनहित याचिकेमध्ये न्यायालयाच्या निर्णयानुसार सोळा डिसेंबर दोन हजार सात रोजी शेष अतिक्रमण निर्मूलन मोहीम हाती घेऊन सदुसष्ट अनधिकृत बांधकामे निष्कासित आहेत. तसेच एकवीस डिसेंबर दोन हजार बारा रोजी देखील उच्च न्यायालयाच्या दोन या आदेशा एकशे नव्याण्णव अनधिकृत बांधकामे निष्कासित केली आहेत. सदर व्यावसायिकांनी पाने पाच ठिकाणी नव्याने बांधण्यात येत असलेल्या व्यापारी संकुलमध्ये गाळे आरक्षित घेऊन मिळावे अशी मागणी वेळोवेळी केली आहे. आता या व्यापारी संकुलाची आरक्षण छत्तीस व्यावसायिक दुकान केंद्रमधील एकूण एकशे दोन गाळे यांचे आरक्षण सोडत मंगळवार दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता येवला नगर परिषद सभागृहात माननीय उपविभागीय अधिकारी येवला यांच्या अधिपत्याखाली काढणार असल्याची जाहिरात नगर परिषदने वर्तमानपत्रात सिद्ध केली आहे. सदर सर्व व्यावसायिक हे येवला शहरातीलच असून यापैकी बरेच गरीब होतकरू तरुणांचे उदरनिर्वाहाचे साधन नष्ट झाले आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातून सदर व्यावसायिकांचे पुनर्वसन व्हावे असे लोकमत आहे. तरी या सदर ठिकाणी बांधण्यात आलेल्या व्यापारी संकुलाची आरक्षण सोडत होत असल्याने या सोडतीत इतर आरक्षणासह विस्थापित व त्यांच्या कुटुंबियांना होत असलेल्या एकूण गाळ्यांच्या पन्नास टक्के गाळे आरक्षित होऊन मिळण्याबाबत मागणी भारतीय जनता पार्टीचे माननीय जिल्हा महामंत्री आनंद शिंदे यांनी केली. सदर निवेदनाच्या प्रती महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री माननीय श्री छगनरावजी भुजबळ साहेब, पूर्व केंद्रीय राज्यमंत्री माननीय खासदार सौ डॉक्टर भारतीताई पवार, माननीय जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय यांना पाठवण्यात येऊन सर्व मान्यवरांचा या कामासंदर्भात पाठपुरावा करून व्यवस्थापित गाळेधारकांना न्याय मिळवून देण्याचा विश्वास व्यक्त करण्यात आला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टी जिल्हा महामंत्री आनंद शिंदे, शिवसेनेचे विधानसभा प्रमुख किशोरजी सोनवणे, भाजपा शहराध्यक्ष दीनानाथ पवार, भाजप नेते धीरजसिंग परदेशी, भाजपा येवला शहर महामंत्री चेतन धसे, गणेश खळेकर, भाजपा ओबीसी शहराध्यक्ष राहुल लोणारी, भाजपा कामगार आघाडीचे अध्यक्ष अशोक गुजर, भाजपा येवला शहर उपाध्यक्ष सागर नाईकवाडे, भूषण भावसार, शिवसेना शहर प्रमुख अतुल घटे, भाजपा अनुसूचित जाती मोर्चा अध्यक्ष सचिन साबळे, सचिन बिवाल, आशिष अनकाईकर, संतोष नागपुरे, संतोष लाठे, अर्जुन परदेशी, विस्थापित गाळेधारक सुरेश सावंत, चेतन सावंत, विशाल सावंत, शंकर दारुंटे, सचिन पाटील, प्रवीण शर्मा, धोंडीराम भुसे, सौरभ पटेल, मयूर पटेल, सचिन कासार, संतोष शिंदे, प्रतीक कुकर, सोनू सावंत यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते.
विस्थापित गाळेधारकांना न्याय मिळण्यासाठी आज भारतीय जनता पार्टीतर्फे माननीय सी ओ साहेबांना ह्या विस्थापित गाळ्याधारकांनाही पन्नास टक्के आरक्षण ह्या आरक्षण सोडतीमध्ये मिळावं अशी विनंती करायला आम्ही सर्वजण आलेलो आहोत. गेल्या अनेक दिवसापासून भारतीय जनता पार्टी या विस्थापित गाळेधारकांसाठी प्रयत्नशील आहे आणि आजही आम्ही हे इथं निवेदन देऊन आमचे महायुतीचं जे सरकार आहे, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे पाठपुरावा करून या गाळेधारकांना लवकरात लवकर न्याय कसा मिळवून देता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहे. आणि आम्ही सर्व येवलेकरांनाही विनंती करतो आणि गाळेधारकांनाही विनंती करतो का आपणही या सर्वांनी या गाळेधारकांच्या लढाईमध्ये सहभागी व्हावं आणि या गाळेधारकांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वांनी सज्ज राहावं.
आम्ही सामान्य गाळेधारक अठरा वर्षापासून वंचित आहे आणि आत्तापर्यंत राजकीय पुढारी कोणीही आमच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. तरी हा प्रश्न कायमस्वरूपी धसास लावून सगळ्यांना, वंचित लोकांना, विस्थापित लोकांना गाळे मिळावे अशी आमची.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही विस्थापित गाळेधारकांना आता जी आरक्षण सोडत आहेत गाळ्यांची, त्या सोडतमध्ये आरक्षण ठेवण्यासाठी आम्ही नगर परिषदेला विनंती करण्यासाठी, निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. खरं खरं तर तेरा वर्षापूर्वी हे जे गाळे पडलेत, अनेक गरिबांच्या पोटावर पाय पडला, ते तेरा वर्षापासून ते सर्व आशा लावून आहे की आम्हाला विस्थापित म्हणून कुठंतरी गाळे मिळण्यासाठी प्राधान्य मिळेल, परंतु गाळाधारकांचा प्रश्न हा केवळ राजकीय म्हणूनच उचलल्या गेल्याची भावना आता निर्माण झालेली आहे, एक राजकीय भांडवल म्हणून, परंतु मनापासून कोणीही प्रयत्न केल्याचं जाणवत नाही. आता फार उशीर झालेला आहे. तरी आमची नगर परिषदेला वि विनंती आहे की शहरातील लोकभावना, जनतेची भावना ही गाळ्या विस्थापित गाळेधारकांच्या बाजूने असं आहे आणि त्या लोकभावनेचा नगर परिषदेने आदर करून याबाबत ही लोकभावना शासनापर्यंत पोहोचून या गाळ्यांमध्ये आ विस्थापितांना आरक्षण ठेवावं अशी मा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी विनंती करण्यासाठी आलेलो आहोत.
शहरातील विस्थापित गाळेधारक या ठिकाणी नगरपालिका सीओना निवेदन देण्यासाठी आलेले आहे. गेली तेरा वर्ष झाली गाळे पाडून झाले, आता गाळे संपूर्ण बांधून झालेले आहे, परंतु तरी देखील विस्थापितांना गाळे मिळणार की नाही हे मात्र अनिश्चित झालेलं आहे. त्यामुळे गेल्या तेरा वर्षापासून हे लोक वाट बघतायत की आम्हाला व्यवसायासाठी गाळे मिळणार की नाही. अनेक लोक मृत्यू पावलेत, परंतु हा प्रश्न काही धसास लागला नाही. आज ते सर्व लोक विं वंचित आहेत आणि म्हणून या विस्तांना विस्थापितांना गाळे मिळाले पाहिजे अशी मागणी आम्ही नगरपालिका सी ओ यांच्याकडे केलेली आहे. कारण ते आता दोन दिवसामध्ये आरक्षण निश्चित करणार आहे, परंतु त्या आरक्षणामध्ये विस्थापितांचं आरक्षण नाही, ही अतिशय दुर्दैवाची बाब आहे आणि म्हणून ते आरक्षण मिळावं यासाठी आज आम्ही त्या मागणीचं निवेदन सी ओ साहेबांना दिलेलं आहे.